प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. 6 महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
शनिवारी रात्रभर झालेल्या पावसानं अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वत्र थैमान घातलंय. नगर शहरात सीना नदीला पूर आला. शहरातील विविध उपनगरात पाणी शिरलं. सोनई ब्राह्मणी परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. सोनईत कौतुकी नदीला पूर आला. पाणी व्यापारी पेठेत शिरले. पाण्याची गती समुद्राच्या लाटेप्रमाणे होती. अनेक मोठमोठ्या दुकानात पाणी शिरल्यानं व्यापारी वर्गाचं प्रचंड नुकसान झालंय. सोनी परिसरातील महावीर पेठ, शिवाजी चौक, दरदले गल्ली, सय्यदनगर, ओम शांतीनगर, बँक कॉलनी, झोपडपट्टी, लक्ष्मीनगर आदी भागात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं. घरांच्या भिंती पडल्या. ब्राह्मणी गावात ओढून आले वाहिली. नागझिरी ओढ्याला पूर आल्यानं घेरुमाळ वस्ती ते ब्राह्मणी गावचा संपर्क तुटला. रविवारी सायंकाळी उशिरापर्यंत पाणी कायम होतं. प्रभाग क्रमांक 3 मध्ये एका घराचे पत्रे तर दुसऱ्या घराची भिंत कोसळली. ब्राह्मणी ग्रामपंचायत समोरील बाजार तळाला तलावाचं स्वरूप आलं. उमरी गावात असंख्य घरात पाणी शिरलं. आधीच्या पावसानं खरीपातील विविध पिके पाण्यात असताना पुन्हा पावसाची भर पडल्यानं आहे ती पिके धोक्यात सापडली. कपाशी, सोयाबीन पाण्यात आहे. घोडेगाव मिरी रोडला नदीला पाणी आल्यानं रस्ता बंद झाला. शनी शिंगणापूरला पानस नाल्याला कधी नव्हे एवढं पाणी आलं. मुळा नदीला पाण्याची आवक वाढल्यानं नदीकाठच्या रहिवाशांना सावधानतेचा इशारा देण्यात आला. नदीकाठी विविध गावांना जोडणारे पूल पाण्याखाली आल्यानं गावांचा संपर्क तुटला. वांबोरी परिसरातील विविध गावे व वाड्या वस्त्यांवर मुसळधार पावसानं अक्षरशः हाहाकार घातला. रात्रभर कोसळलेल्या पावसामुळे शेतीला तळ्याचं स्वरूप आलं. पिके पाण्याखाली गेली. पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून शेतकरी हतबल झाला. कर्ज फेडणं आणि आगामी रब्बी हंगाम उभा करणं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. वादळी पावसाचा तडाखा ससे गांधले वस्तीवर अधिक जाणवला. संतोष भीमराज तोडमल व ऋषिकेश बाळासाहेब तोडमल यांच्या घरांची पत्रे उडून थेट कात्रड शिवारातील तांबे यांच्या शेतात पडली. जनावरांचं शेड कोसळलं असून घरातील सर्व सामानाची मोडतोड झाली, तसेच धान्यही भिजून गेलं. दरम्यान अतिवृष्टीमुळे पूल ओसंडून वाहत असल्यानं परिसरातील अनेक गावांचा व वाड्या वस्त्यांचा संपर्क तुटलाय. शेतात जाणे येण्याचे रस्ते बंद झाले असून जनावरांवर उपासमारीची वेळ येतेय. या नुकसानीची माहिती मिळताच वांबोरी तलाठी सुनील गीते, सरपंच किरण ससाने, उपसरपंच ईश्वर कुसमुडे तसेच रवी पटारे, सचिन ससे, अशोकराव पटारे यांच्यासह अनेकांनी घटनास्थळी धाव घेत पंचनाम्याची प्रक्रिया सुरू केली. पंचनामे करून भरीव आर्थिक मदत द्यावी, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांनी संघटनेकडून मागणी केली जात आहे.